हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना लवकर रेडी वगैरे झाली आणि बाहेर निघाली, कारण बाहेर खूप ऊन पडलेलं होतं आणि स्कार्फ वगैरे लावलं. तर बघा, मी आज आलेली आहे नर्सरीमध्ये आणि इथे ना नर्सरीमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला खूप छान छान वेगवेगळ्या ना इथे तुळशी बघायला मिळतील. वेगवेगळ्या कृष्ण तुळस वगैरे होत्या आणि तुम्हाला ना हे प्लांट वगैरे लावण्यासाठी ना तुम्हाला इकडे हे पण भेटणार. कुंडी वगैरे असतात ना, त्या वेगवेगळ्या कलरच्या पण असतात, व्हाईट वगैरे, आणि तुम्ही जसं घेणार तसं असतं. इथे तुम्ही मनी प्लांट बघा, खूप सुंदर आहे, छोटासाच आहे. आणि हे कशाचं झाड आहे मला माहीत नाही, जे की आळूच्या पानासारखं असतं. मला यामध्ये ना कुठल्याच झाडांची नावं माहिती नाही आहे, तरीसुद्धा मी नर्सरीमध्ये आले होते, कारण मला तिथलं ना खूप एवढं छान वाटलं ना, कारण मी चालली होती तिकडनं, पण मला इथे थांबावंसं वाटलं आणि शूट केलं मी व्हिडिओ. खूप सुंदर आहे. आणि ह्या फुलाला काय म्हणतात कमेंट करून नक्कीच सांगा. तर ह्या फुलाचं देखील मला नाव माहिती नाही झाले, 2-3च फुलांची नावं मला माहिती आहे, ते नाव मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला तर मग मी तुम्हाला सांगते. आज ना मी नर्सरीमध्ये आली आणि नर्सरीमध्ये आल्यानंतर ना एवढे सुंदर सुंदर आहे ना इथे प्लांट्स होते ना, बापरे खूप सुंदर होते. आणि फुलं तुम्ही बघणार ना एवढे मस्त होते ना, आणि जास्वंदीचे फुलं होते बघा. हे वेगवेगळे कलरफुलमध्ये होते, वेगवेगळ्या कलरचे होते. तुम्ही घेणार तशा प्रकारे तुम्हाला मिळणार इथे. आणि फुलं बघा खूप सुंदर असे आहेत. फुलांचा कलर पण बघा. आणि इथे हा व्हाईटवाला आहे. हे ना याचा सुगंध खूप मस्त येतो, याचा स्मेल ना बापरे खूप सुंदर होता. आणि पुढे आल्यानंतर ना बघा गुलाब होता. हा तो जाडा गुलाब असतो ना तो वाला होता रेडमध्ये, खूप मस्त आणि मोठा असा फुलतो ना, खूप छान असा दिसतो. आणि मला हे सगळं प्लांट घ्यायचे होते, पण मी इथून काहीच घेतलं नाही, कारण आहे ना काही प्रॉब्लेम असल्यामुळे नाही घेतलं. आणि नंतर मी कधीतरी येऊन ते खरेदी करेल. फक्त शूट वगैरे केला. खूप सुंदर असं दिसत होतं ना. आणि त्यांनी ना एका लाईनीमध्ये ना असं सर्वच प्लांट्स अशी ठेवलेली आहेत फुलांची. तर आपल्या घरी तर फुलं वगैरे प्लांट्स घेऊन आल्यानंतर त्या झाडांना फुलंच येत नाहीत, का कशासाठी माहिती नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का नक्कीच सांगा, कारण माझ्यासोबत नेहमीच असं होतं. कारण मी ज्या ज्या वेळेला हे फुलांची प्लांट घरी घेऊन येते त्यानंतर त्याला फुलं असतात, नंतर ते परत येतच नाही. त्याचं कारण मी इथे आज त्या दादांना विचारलेलं आहे. तर दादा बोलले की तुम्ही इथून प्लांट घेऊन गेल्यानंतर त्याला ना पाणी वगैरे योग्य प्रकारे द्यायचं असतं, त्याचं खत वगैरे योग्य प्रकारे टाकायचं असतं. त्याची फुलं येण्यासाठी ना ते वेगळं खत मिळतं, त्यांच्याकडेच असतं, ती खत टाकायची असतात. आपण स्वतःहून त्यांना मागायची असतात की आम्हाला खत द्या म्हणून. मग ते टायमिंग टू टायमिंग टाकलं ना तुम्ही, मस्त तुमच्या झाडांना ना फुलं येणार खूप सुंदर सुंदर. आणि ना गुलाबाची फुलं बघा तुम्ही, खूप सुंदर होते आणि कलरमध्ये होते, orange colour, white, yellow, red, खूप छान होते. आणि जास्वंदीला एवढ्या सुंदर कळ्या वगैरे फुललेल्या होत्या ना, खूप मस्त होते. कुठलाही झाड असा म्हणजे प्लांट्स असा ना बिना फुलाचा नव्हताच, प्रत्येकाला फुलं आलेली होती, खूप छान असं दिसत होतं. आणि हे बघा, मला एका पण फुलांची नावं माहीत नाही की जे शोसाठी लावतात जी झाडं, त्यांचं तर मला नावही माहिती नाही आहे. पण आपण आहे ना बाल्कनीमध्ये वगैरे ठेवतो ना, अशा प्रकारे खूप सुंदर दिसतात ही झाडं. नक्कीच घ्या तुम्ही आणि खूप छान दिसणार. मी पण माझ्या बाल्कनीला डेकोर वगैरे करणार आहे, त्यावेळेला मी परचेस नक्कीच करेल. तुळशीचं बघितलं ना तुम्ही, तुळस ठेवून लावण्यासाठी पण मस्त आहे. आणि तुम्ही जर प्लांट्स घेतले तर ते डेकोर वगैरे करायचं जर तुम्हाला असेल ते सुद्धा आहे इथे. त्यानंतर हे स्टँड होते, या स्टँडवरती तुम्ही जे कुंड्या वगैरे ठेवल्यात ना फुलाच्या, खूप सुंदर असं दिसतं. आणि मनी प्लांट वगैरे खूप छान छान होते बघा इथे. कुठलाही स्टँड घ्या, पण जास्त कॉस्टली होते, कारण इथे मी एकही परचेस केलं नाही, मी फक्त शूट केलं इथे. आणि एखाद्या वेळेला मी घ्यायला जाईल त्यावेळेला देखील शूट करेल आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. चला बाय.